शेतकऱ्यांच्या घामातून उभी राहिलेली स्वप्न, सहकाराच्या इतिहासात लिहिलेली सुवर्णपान, पंढरपूरच्या मातीचं खऱ्या अर्थाने दैवत ठरलेले कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक. आता त्यांच्या कार्याचा गौरव, त्यांच्या स्मृतीचं जतन आणि सहकाराच्या नव्या पर्वाची सुरुवात. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीपूर येथे होणार आहे. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण तसेच 10,000 मेट्रिक टन विस्तारीकरण गाळप व पोटॅश निर्मिती प्रकल्पाचा शुभारंभ शुभहस्ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य. विशेष उपस्थिती माननीय नामदार जयकुमार गोरे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री, माननीय नामदार बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री, माननीय नामदार शिवेंद्र राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, माननीय नामदार दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री, माननीय खासदार विजयसिंह मोहिते पाटील आणि माननीय आमदार राजनजी पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकार परिषद. स्थळ: कारखाना कार्यस्थळ, श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यातील सर्व आजी माजी खासदार, आमदार, सहकार क्षेत्रातील मान्यवर, सभासद, शेतकरी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. निमंत्रक माननीय आमदार प्रशांतराव परिचारक, चेअरमन डॉक्टर यशवंत कुलकर्णी, कार्यकारी संचालक श्री कैलासराव खुळे, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ, सभासद, शेतकरी व कर्मचारी वृंद व पांडुरंग परिवार. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक, संघर्षाच्या काळात साखर कारखाने उभारणारे, सहकाराचे दीप सदैव प्रज्वलित ठेवणारे, जनतेच्या हृदयात कोरलेले नाव.